मंडळी, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येने महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराड सध्या कारागृहात आहे. देशमुख हत्या प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांनी देखील आक्रमक भूमिका घेतलेली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मराठा आंदोलनात कार्यरत असणाऱ्या संगीता वानखेडे यांनी जरांगेवर अनेकदा या संदर्भात टीका केली आहे. याबाबत karuna munde यांनी संगीता वानखेडे यांना चांगलंच सुनावलं आहे. त्यांनी फेसबुकवर व्हिडिओ शेअर करत संगीता वानखेडे यांचा समाचार घेतला आहे. संगीता वानखेडे नावाची बाई सर्वांबद्दल खूप घाणघाण बोलत आहे. मी तिची सर्व माहिती काढली. ही महिला मला एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामध्ये भेटली होती. त्यानंतर ती माझ्या नवऱ्याबद्दल खूप घाणघाण बोलत होती. पण आता मात्र तिला धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यासाठी अतिशय सहानुभूती वाटत आहे का, असा सवाल karuna munde यांनी केला आहे. मी तिची कुंडली काढली. ही जी महिला आहे ती खंडणीखोर वाल्मिक कराड गँगची ही पार्टनर आहे. ती देखील खंडणीखोर आहे. तिच्यावर देखील खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. या महिलेच्या दोन मुली वाल्मिक कराडच्या कला केंद्रात नाचत आहेत. पैसे घेऊन ही महिला सगळ्यांवर घाणेरड्या कमेंट्स करत आहे, असंही karuna munde यांनी यावेळेस म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.